नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर सकाळचे साडेनऊ वाजले, तर कचरेवाला अजून आला नाही आणि पाऊस पण थांबलाय. या साईडला मी दम बिर्याणी गरम करते, रात्री केली होती. तर सकाळचे आता साडेनऊ वाजले. तर हे बघा, साडेनऊ वाजून गेले, तर कचरेवाला अजून आला नाही आहे. कपडे वगैरे सगळे धुवून झाले. आता रील बनवणार आहे मी. हे साडी घालणार आहे आज. ही गिफ्ट दिली होती मला एका दादानी. औरंगाबादला गेले होते आम्ही तेव्हा, आपलं सॉरी संभाजीनगरला हे गेले होते, तर घेतली होती. मस्त साडी आहे, आता ही घालणार. हे बघा कबूतर इतके सारे आहेत ना इकडे, कबूतर लय सारे आहेत. बापरे, इतके परेशान करतात ना घरातील. कसं बघायला लागलंय बघा. हाय, <laughs> डोळे किती भारी आहेत ना, कसं बघते बघा. हे बघा, हे डोळे त्याचे <laughs> ऑरेंज आहेत ना, मस्त दिसायला लागले. त्याला वाटते त्यालाच बोलताय आपण. तर इकडे जेवण वगैरे झालं आता आणि थोडीशी बिर्याणी उरली होती, ती फ्रीजमध्ये ठेवली मी. तर हे बघा, व्हिडिओ करण्यासाठी, रील बनवण्यासाठी तयार व्हायला लागले. बांगड्या घातल्यात, वेणी घातली मी आज. चलाच म्हणलं आता वेणीच घाला. वेणी घातले, मेकअप केला, चंद्रकोर आणि लिपस्टिक लावायची बाकी आहे, झुमके आणि गळ्यात. तर चला, तर हे बघा, ही पोत घालणार आहे, हमेशा जे घालते ते. एवढं मेकअपचं सामान आहे माझ्याकडं, जास्त नाही. एका दादाने ते गिफ्ट केलं आहे मला बरं रक्षाबंधनला. आता त्याच्यामध्ये कानातले आणि नथ आहे, दाखवते तुम्हाला. हो का, ही कानातले दिली आणि ही नथ दिली. त्यांना माहिती आहे ना मला आवडती नथ, ते ही नथ दिली बघा रक्षाबंधनला. आता पाठवून पुण्याहून पाटील येतं. मस्त आहे ना नथ. आणि माझी मी नेहमी घालते ही नथ आहे, मला हीच आवडते जास्त करून. मस्त आहे ना.
हीच घालते. तर हे बघा असं लुक केलंय. ही नथनी घातली दादाने दिलेली आणि साडीसुद्धा मी दुसरी घालणार आहे. दाखवते तुम्हाला कोणची घालणार आहे. ही साडी कॅन्सल केली मी, हे घालणार आहे पिवळी साडी. छान आहे का? तर ती साडी चेंज काय केली का की सगळं मी गोल्ड गोल्ड घातले ना, तर म्हणलं चला आता पिवळी साडी घालावं, त्याच्यावर हे सगळं सूट होते. तर चंद्रकोर कसा दिसायला लागला आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा, का की मला खूप आवडतं चंद्रकोर लावायला. जेवढा मोठा चंद्रकोर राहील तेवढं आवडतं मला, का की माझा चेहरासुद्धा मोठा आहे आणि माझ्या चेहऱ्याला सूट होते. आणि नथनी त्या दादानी मला पाठवली, ते घातली नथनी, छान दिसते ना. तर फायनली तयार झाले मी. तर बघा साडी कशी वाटते, खूप छान साडी आहे. ऑनलाईन घेतली होती ही साडी, तर खूप छान वाटायला लागली. ही पण साडी मला एका दादानी गिफ्ट म्हणून दिलेलंच आहे रक्षाबंधनला. त्या गोष्टीला झाले दोन वर्ष कंप्लीट झाले, दोन वर्ष तेव्हा ही साडी दिली होती घेऊन. चला आता रील बनवून घेते पटापटा. किती वाजले दाखवते तुम्हाला. हे बघा अकरा वाजाय आले देवा. आता रील वगैरे काढलेत मी, थोडेफारच काढले, जास्त नाही, बाकी लई गरम व्हायला लागले, ऊन पडले ना हे बघा म्हणून. आणि हे कपडा कसा बांधलाय बघा, हे ब्लॅक कपडा असतो म्हणजे पाठीमागलचं बॅकग्राऊंड वगैरे दिसायला नाही पाहिजे. तर एकदाचे झाले व्हिडिओ, चार पाचच केले, जास्त नाही केले. आणि साबणं तोंड वगैरे धुवून पण घेतलं मी. तर आता एडिटिंग वगैरे करते आणि थोडंसं झोपी जाते, नंतर उठते. आता चहा वगैरे नंतर बनवून मी चार वाजता. तर आता किती वाजले दाखवते तुम्हाला. तर हे बघा बारा वाजले, तर ही लाईटच चालू होत नाहीये. हे बघा, हे आशिषच चालू करू शकते, मी तर करू शकत नाही. बारा वाजलेत बघा कंप्लीट. मला दोन तास लागले चार पाच व्हिडिओ करायला, मेकअप हे ते. सगळ्याला वाटते की काय व्हिडिओ करायला काय किती टाईम लागते काय लागते. तर बघा आता दोन तास लागले मला मेकअप वगैरे हे ते करायला. तर आता रील झाले, तर आता एडिटिंग करते. आणि ते लाईट लागतच नाही, तर आशिषलाच लावून घे म्हणते. आता काय लाईटची गरज नाही आहे. आता थोडंसं आराम करते, आराम करत करतच मोबाईलमध्ये एडिटिंग करते. आता चला झोपते आता थोडंसं. तर बघा आशिष कसं एकटं त्या घरामध्ये जाऊन मित्रासंग खेळायला लागलाय. कधीपासून झोपू देत नाही, नुसता गलका करतोय, फोनवर बोलतोय मित्राला गेम खेळताना. झोपच नाही आली मला. तर झोप काय आली नाही, आशिषनं काही झोपू दिलं नाही, त्याच्या मित्रासंग बसून इकडे एवढं मोठमोठ्यानं बोलतोय, तर झोप आलीच नाही मला. थोडासा आराम केला एक घंटा दीड घंटा. तर अजून तिकडं त्या घरात बसून बोलायला लागलं. हे बघा चला आता चहा बनवते. तर इकडे चहा करायला ठेवले, हे बघा. तर या संग पाव खाणार नाही तर बिस्किट आशिषला आणायला होते आता. तर चहा वगैरे झाला, आता बसले टी व्ही बघत. आता अशी दिव्या मी भाभीजी घर पर हे सिरियल बघणार. आम्ही रोज बघता, खूप आवडतं आम्हाला, हसायला येतं ते बघून. तर इथंच मी ब्लॉग खतम करते. जर तुम्हाला माझा ब्लॉग जर आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगत राहा की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले आहेत. तर प्लीज जास्तीत जास्त मला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, छान छान कमेंट करत राहा तुम्ही आणि माझा व्हिडिओ, माझे ब्लॉग शेअर करा तुम्ही. जर तुम्ही माझे शॉर्ट म्हणजे माझे काय शॉर्ट व्हिडिओ नाही बघितले असेल तर प्लीज ते पण बघा, खूप छान आहे इथं, मराठमोळा आहे इथं शॉर्ट, तुम्हाला आवडून सुद्धा, तर प्लीज तुम्ही बघा. तर चला इथंच मी ब्लॉग खतम करते. <laughs> मी प्लीज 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 बोलत राहिले तुम्हाला, पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही. अर्ध्याहून जास्त लोक सबस्क्राईब केले नाहीत बरं का. तर प्लीज सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ बघत जाऊ नका, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, तेव्हाच कळेल की की तुम्ही माझे व्हिडिओ बघता. तर चला बाय.